आईबाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. मग लाडाची सुनया बाई, काय सांगू तिची नवलाई, नवऱ्याच्या कानात सांगती, तुमच्या आईबाप मी सांभाळणार नाही. जित्यापणी या मरण आमचं आम्ही डोळ्यानं पाहिलं र. लग्न झाल्यावर आईबाप सोडून खावा आणि काय आम्ही प्यावं, शेतीबाडी या घरदार सारं पोराच्या नावानं लिहिलं र. सुनी आमच्या जीवाचं नाही व कोणी, लई सांभाळ पोराला तळातातल्या पोडावानी. नित्य डोळ्यानी पाहुनी या पाणी डोळ्यातून वाहिलं र. अकली योगाचं वार कसं उलटच वात या सार. काय सांगू या तुम्हा दादानो, सारी बिघडून गेल्यात पोर. नित्य डोळ्यांनी पावन या गीत शाहीर कल्याण मायानी गायलं र. लग्न झाल्यावर आईबाप सोडून.